घरगुती वादातून माहेरी निघून गेलेल्या पत्नीला आणण्यासाठी गेलेल्या पतीने स्वतःच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून स्वतःला पेटून घेतले आहे. यानंतर सासूसह पत्नीलाही मिठी मारल्याची घटना रविवारी मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेत गंभीर भाजल्याने पतीचा मृत्यू झाला असून त्याच्या पत्नीसह सासू मृत्यूशी झुंज देत आहे. तालुक्यातील शिंदेवाडी येथील केदारनाथ दशरथ हांडोरे यांचा सोनार येथील स्नेहल हिच्याशी विवाह झाला होता. काही दिवसांपूर्वी झालेल्या घरगुती वादातून स्नेहल माहेरी सोनारी येथे आईकडे येऊन राहत होती. तिला आणण्यासाठी केदारनाथ हा त्याचे मित्र हरीश डुंबरे, कृष्णा थोरात, गणेश बोरात, विशाल तुपसुंदर यांच्या समवेत सोनालीतील घरी गेला होता. स्नेहल हिला सासरी पाठवण्यावरून सासू अनिता शिंदे सोबत त्याचा किरकोळ वाद झाला. त्यावेळी केदारनाथ याने तिच्या आईसोबत झटापट करत स्नेहल हिचे तोंड दाबून त्यांना चाकूचा धाक दाखवला व मित्रांच्या सोबतीला पत्नीला पळवून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र यश न आल्याने केदारनाथ याने स्वतःला पेटवून घेतले. त्याच अवस्थेत सासूबाईला देखील मिठी मारली. त्यात केदारनाथ गंभीर भाजल्यानंतर त्याला तातडीने NASHIK च्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र सोमवारी दुपारी 12च्या सुमारास त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर सासूबाई व पत्नी स्नेहल या दोघेही गंभीर भाजले आहेत. त्यांच्यावरही उपचार सुरू असून पोलिसांनी केदारनाथ याच्यासह त्याच्या चारही मित्रांच्या विरोधात धाक दाखवून पळून नेण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला असून पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे पुढील तपास करत आहेत. तुषार ढेपले, ATAL News, Sinnar.